बाबा, हे देहूच आहे नव?
हा, होय.
नाही, शिवाजी राजांना लव्हाराच्या घरी जायचंय.
कुठे आहेत राजे?
ते काय?
हा, चला दाखवतो.
चला. तू काय करतोस?
काही नाही,
काय नाही.
दुकान आहे, थोडी जमीन आहे. दुकान भाऊ बघतो, शेत तो राखतो.
आणि तू जनावरांना झाडपाला करत फिरतोस.
हो, तेही कोणीतरी केलंच पाहिजे.
या गावात तुकाराम नावाचं लय मोठं संत आहे असं ऐकलंय.
<laughs> तो कसला संत?
का तो संत नाही?
कलियुगी फार संत झाले घरोघर, तशातली याची गत.
काय म्हणतोयस?
हा, बायको याच्या नावाने शंक करते, मुलं ओरडतात, शास्त्री पंडित बोट मोडतात.
असं?
अहो याला.